बांधकाम कामगारांसाठी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल नेताजी सुभाषचंद्र बोस संस्थेच्या वतीनं जुनेद मिर्झा यांना पुरस्कार. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात राज्य सरकारच्या वतीनं बांधकाम कामगारांसाठी विशेष योजना राबवण्यात येत आहेत. या योजनेमध्ये कामगारांना विविध प्रकारचे फॉर्म भरून कागदपत्र ऑनलाईन अपलोड करावी लागतात. परंतु ग्रामीण क्षेत्रातील कामगारांना या सर्व बाबींची अडचण लक्षात घेऊन संघर्ष सेना संघटनेचे अध्यक्ष जुनेद मिर्झा यांनी आपल्या संघटनेच्या वतीनं गोरगरीब कामगारांसाठी सतत मोलाचं मार्गदर्शन केले. तसेच कोरोना काळामध्ये सुद्धा उत्कृष्ट कार्य केलं होतं. या सर्व कार्याची दखल घेऊन नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी आज दिनांक 23 रोजी 4:30 वाजेच्या सुमारास जुनेद मिर्झा यांचा शाल, ट्रॉफी देऊन सत्कार करून पुरस्कार देण्यात आला. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना रतन लांडगे यांनी जुनेद मिर्झा यांच्या कार्याचा उल्लेख करत त्यांचा सन्मान केला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थांच्या वतीनं सामाजिक क्षेत्रात योगदान असणाऱ्यांना पुरस्कार देऊन गौरव करण्यात येते. यंदाचा पुरस्कार दैनिक संघर्ष कामगार सेना भूमीचे जुनेद मिर्झा यांना जाहीर करण्यात आलाय. जुनेद मिर्झा यांचे सामाजिक चळवळीत गोरगरिबांसाठी मोठे योगदान असल्यानं संस्थेनं त्यांच्या या कार्याची दखल घेतली. संस्थापक अध्यक्ष रतन लांडगे यांच्या हस्ते जुनेद मिर्झा बेग यांना शाल, श्रीफळ, ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले.
जय सर. नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्था, संस्थापक अध्यक्ष मी रतन आसाम लांडगे. आज आमचे जुनेद मिर्झा बेग यांनी गोरगरिबाचे कामगार ती योजना आणून त्यांनी बरेच लोकांना लाभ दिलेला आहे. ते जालन्यामध्ये त्यांची सगळी चर्चा आहे की एक असा एक नेता आहे की त्या लोक त्यांनी गोरगरिबासाठी योजना काढून त्यांना लाभ दिलेला आहे. आता आम्ही असं ठरवलं आहे की आमच्या संस्थेकडून, सुभाषचंद्र बोस नेताजी सेवाभावी संस्था आहे, त्या संस्थेकडून आम्ही यांना एक पुरस्कार आम्ही जाहीर केला आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेतर्फे एक त्यांना ट्रॉफी दिली आहे. चांगली कामगिरी आहे म्हणून पुरस्कार सर्व समाज कामगार ते म्हणून सनी त्यांना सगळे आम्ही मिळून अभिनंदन दिलं आहे. वाटचालीसाठी यांना शुभेच्छा देतो आम्ही आणि सगळे मिळून यांचं अभिनंदन करून जाहीर करतो आम्ही.
नमस्कार. अभी इस प्लेटफॉर्म पे हम सब आए, नेता सुभाष चंद्र बोस, रतन लांडगे अध्यक्ष साहब और IBBF Indian Federation Body Building Jalna जिला एसोसिएशन, मैं जालना फर्स्ट बॉडी बिल्डर और समाज के अंदर बहुत बेहतरीन काम रहा जुनेद सर का.
कि एक महामारी लॉकडाउन में एक बहुत गोर गरीब लोगों के तो घर तक 5-5 हजार रुपए पहुंचे और उस दिन उन्होंने बहुत मेहनत करे और वो मेहनत का बहुत और मेरे सही दिल से उनको दुआ है, अल्लाह उनकी बहुत तरक्की दे और समाज का बहुत बेहतरीन साथ है उनका. और ये जालना के एक सीनियर बॉडी बिल्डर माना जाते हैं, महर्षि वाल्मीकि क्रीड़ा क्रीड़ा मंडल के एक स्टूडेंट रह चुके हैं और बॉडी बिल्डिंग से बहुत बेहतरीन उनका ताल्लुक है और आज समाज का बहुत अच्छा काम कर रहे हैं. हमारी दुआ है उनके ग्रुप को, उनको, उनके फैमिली को, सबको अल्लाह उनको कामयाब करे. बस. मैं जालना first body builder Ayub Ansari sir.